29 minus 9 plus 20 plus 9 minus 49 plus 50 plus 25 plus 4. Answer. 79 minus 29 plus 42 plus 2 plus 5 minus answer.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. 5 ते 14 वर्षांच्या मुलांकरता खास संधी. 11 अधिक 11, 22 अधिक 22 अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही 34 फॉर्म्युलांसह. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877. मळणगाव हायस्कूल मळणगावच्या 10वी इयत्तेच्या 2007-8 बॅचचा माजी विद्यार्थी स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. तब्बल 15 वर्षांनी वर्गमित्रांची भेट. मळणगाव हायस्कूल मळणगावच्या 10वी इयत्तेच्या 2007-8 बॅचचा माजी विद्यार्थी स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. तब्बल 15 वर्षांनी वर्गमित्रांची भेट. कवठेमहांकाळ तालुक्यातील मळणगाव हायस्कूल येथील इयत्ता 10वी बॅच 2007-8 वार्षिक स्नेह मेळावा नियोजनबद्ध पद्धतीत उत्कृष्ट असा पार पडलाय. या स्नेह मेळाव्याला सर्व माजी विद्यार्थी, प्रशालेतील शिक्षक यांची उपस्थिती मोलाची आणि प्रार्थनीय ठरली. सर्व गुरुवर्यांचं स्वागत एका वेगळ्या पद्धतीत फुलांची आरास करून करण्यात आलं. कार्यक्रमात उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रशालेचे सध्याचे मुख्याध्यापक मान्य श्री SR Jadhav, retired शिक्षक NA Patil, KY Patil, TS Patil, Ranjit Shinde, Shivajidada Jadhav यांचा हार, फेटे, गिफ्ट देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. शाळेचे इतर कर्मचारी बाळूकाका गुजले, मस्जिद मुलानी यांचाही फेटे घालून गिफ्ट देऊन सन्मान करण्यात आला. माजी विद्यार्थी यांचा स्वागत, सन्मान, सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्व शिक्षकांनी मार्गदर्शन केलं व विद्यार्थ्यांनी आपली भावनिक मतं व्यक्त केली. संगीत खुर्ची, गाणी, उखाणी अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यानंतर स्नेहभोजनाचा आस्वाद सर्वांनी एकत्र मिळून घेतला. जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. नम्रता कुंभार, गंगाराम सूर्यवंशी, योगिता माने यांनी सूत्रसंचालन केलं. प्रमोद पोद्दार, अमोल शिंदे, कुलदीप केंगार, राहुल शिंदे, श्वेता भोसले, अर्चना शिंदे, अमृता काकडे यांनी कार्यक्रमाची जबाबदारी पार पाडली. सरिता माळी यांनी आभार मानले. 2007-8 नंतर पहिल्यांदा 15 वर्षांनी गेट टुगेदर घेण्यात आला. शाळेपासून खूप दूरवर असणाऱ्या सर्वांनी यात सहभाग घेतला. सर्व माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मिळून कार्यक्रमाची जबाबदारी चोख पार पाडली. SK news Marathi, Kavathe Mahankal, Sangli. गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटी हिची नवोदयसाठी निवड. PDS मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते.
1000 पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877.
3 plus 5 plus 2 plus 2 minus 4 plus 10 minus 5 plus 20 plus 50 plus 5 plus 2 minus 47 plus 10. Answer.